नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, 1 एप्रिल पासून EPS 95 पेन्शनमध्ये मोठा बदल अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर काय बदल झालेला आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, देशातील लाखो पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारने 1 एप्रिल 2025 पासून एम्प्लॉईज पेन्शन स्कीम मध्ये अनेक महत्त्वाचे बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे देशातील सुमारे 65 लाख पेन्शनधारकांच्या जीवनमानात लक्षणीय सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. किमान पेन्शनमध्ये 7 पट वाढ. मित्रांनो, केंद्रीय अर्थसंकल्प 2025 मध्ये EPS 95 अंतर्गत किमान मासिक पेन्शन ही 1000 रुपयावरून 7,500 पर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला आहे. सध्याच्या महागाईच्या स्थितीत 1000 पेन्शन अपुरे असल्याने अनेक पेन्शनधारकांनी वारंवार सरकारच्या निदर्शनास आणून दिले होते. आता या वाढीमुळे पेन्शनधारकांना दैनंदिन खर्च भागवणे सुलभ होईल. विशेष म्हणजे कमाल पेन्शन ही 10,050 पर्यंत पोहोचू शकेल, जे सध्याच्या तुलनेत लक्षणीय वाढ आहे. एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले की पेन्शनधारकांच्या कल्याणासाठी सरकारने हे क्रांतिकारी पाऊल उचलले आहे. आम्ही पेन्शनधारकांना सन्मानपूर्वक जीवन जगण्यासाठी आवश्यक ते सर्व करण्यास वचनबद्ध आहोत. महागाई भत्ता आणि थकबाकी. मित्रांनो, सरकारने पेन्शनमध्ये नियमितपणे महागाई भत्ता जोडण्याचे नियोजन केले आहे. यामुळे महागाईचा पेन्शनधारकावरील प्रभाव कमी होईल आणि त्यांची क्रयशक्ती सुधारेल. हा निर्णय विशेषतः वृद्ध पेन्शनधारकांना मोठा दिलासा देणारा ठरणार आहे. जानेवारी 2025 पासून सरकारने प्रलंबित डीए थकबाकी देण्याचे ठरवले आहे. ही थकबाकी 4 हप्त्यांमध्ये दिली जाईल. पहिला हप्ता हा जानेवारी 2025 मध्ये, दुसरा हप्ता फेब्रुवारी 2025 मध्ये, तिसरा हप्ता 2025 मध्ये आणि चौथा हप्ता 2025 मध्ये. मोफत वैद्यकीय सेवा मोठी उपलब्धी. मित्रांनो, EPS अंतर्गत येणाऱ्या सुधारणांमध्ये सर्व निवृत्ती वेतनधारक आणि त्यांच्या जोडीदारांना मोफत आरोग्य सेवा पुरवण्याचा निर्णयही समाविष्ट आहे. वृद्धावस्थेत आरोग्य खर्च वाढत असताना ही सुविधा अनेक पेन्शनधारकांसाठी वरदान ठरणार आहे. पगार मर्यादेत वाढ. मित्रांनो, EPF आणि EPS अंतर्गत वेतन मर्यादा ही 15,000 रुपयावरून 21,000 करण्याचा प्रस्तावही सरकारने मांडला आहे. या वाढीमुळे अधिक कर्मचाऱ्यांना या योजनेच्या लाभार्थीमध्ये समाविष्ट होतील आणि भविष्यात त्यांना चांगली पेन्शन मिळेल. दीर्घकालीन मागण्यांना प्रतिसाद. मित्रांनो, EPS 95 पेन्शनधारकांनी गेल्या अनेक वर्षापासून किमान पेन्शन वाढवण्याची आणि इतर फायद्यांची मागणी करत आलेले होते. विविध प्रकारचे आंदोलने, निवेदन आणि त्यांनी न्यायालयीन लढ्यानंतर अनेक सरकारने त्यांच्या मागण्याचा गांभीर्याने विचार केला आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नुकत्याच झालेल्या एका पत्रकार परिषदेत सांगितले की पेन्शनधारकांच्या समस्या आणि मागण्यांचा आम्ही सखोल अभ्यास केला आहे. त्यांची आर्थिक सुरक्षा आणि सन्मानपूर्वक जीवन सुनिश्चित करण्यासाठी हा बदल आवश्यक होते. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.